मंडळी, ह्या मंदिराचा हा आवारा परिसर बांधकाम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. श्री वटेश्वर वटेश्वर स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित वडनेर भुजंग.
एकदा मागं पाहिलं की.
हे पूर्व महाद्वार स्थान आपण वंदन करणार आहोत. पूर्व महाद्वार स्थान वडनेर भुजंग. श्री वाळकेश्वर स्थान आपण वंदन करतोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दादोसांकडून वाळके या स्थानावर वाळक्यांचा स्वीकार केलेला होता, असे हे स्थान वंदन करतोय. वाळकेश्वर स्थान, वाळकेश्वर स्थान वंदन करतोय. येथील लीळा पाहतोय आपण. वाळकेश्वर स्थान, वटेश्वर महाद्वार स्थान आणि वाळकेश्वर स्थान वंदन करून झालेले आहे मंडळी. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
बाबांचे प्रवचन ऐकता का व्हिडिओ?